रत्नागिरीत गेले दहा दिवस जिल्ह्यात पडणाऱ्या मुसळधार पावसानं आज थोडीशी उसंत घेतली आहे. मात्र जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट आहेच आहे. पावसामुळे पाणी टंचाईग्रस्त गावांना दिलासा मिळालाय. जलस्रोत प्रवाहित झाल्यानं गावांमध्ये धावणारे पाण्याचे टँकर थांबलेत. मात्र पावसामुळे पेरण्याही खोळंबल्यात, त्यामुळे बळीराजाच्या चिंतेत वाढ झाली आहे. आणि या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
गेल्या दहा दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्याला मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलेलं होतं, पण काल सायंकाळपासून मात्र पावसाने काहीशी विश्रांती घेतल्याचं चित्र आहे. आज देखील रत्नागिरी जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, पण आज सकाळपासूनच संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. गेल्या आठ ते दहा दिवसांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे जलस्रोत प्रवाहित झालेले आहेत, नदी नाले तुडुंब भरून वाहताना दिसत आहेत आणि त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जी पाणी टंचाईग्रस्त गावं होती त्यांना कुठेतरी दिलासा मिळालेला आहे. आणि द दरवर्षी साधारणतः जून महिन्या जूनच्या पाच ते दहा तारखेपर्यंत टँकर धावत असतो. यावर्षी मात्र एकवीस मेलाच टँकर बंद झालेले आहेत, त्यामुळे टंचाईग्रस्त गावांना कुठेतरी या पावसामुळे दिलासा मिळालेला आहे. तर दुसरीकडे या पावसामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत मात्र काहीशी वाढ झालेली आहे, कारण गेल्या आठ ते दहा दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे शेतजमीन जी आहे ती पूर्णतः ओली झालेली आहे, त्यामुळे पेरण्या खोळंबलेल्या आहेत. त्यामुळे पावसाने पुढचे काही दिवस विश्रांती घ्यावी, उसंत घ्यावी अशी अपेक्षा बळीराजा व्यक्त करताना दिसतोय. पण एकूणच जर आपण पाहायला गेलं तर संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात आठ दिवसात पडत असलेल्या पावसामुळे अक्षरशः दैना उडवलेली होती. काही ठिकाणी झाडं देखील उन्मळून पडलेली होती. त्याचप्रमाणे दापोलीमध्ये देखील एक इसम वाहून गेलेला होता, त्याचा मृतदेह देखील काल सापडलेला आहे. आणि ठिकठिकाणी काही ठिकाणी घरांमध्ये पाणी साचण्याच्या देखील भरण्याच्या देखील घटना घडलेल्या होत्या. पण कालपासून मात्र पावसाने विश्रांती घेतल्यामुळे काहीसा दिलासा मिळालेला असला तरी बळीराजाच्या चिंतेत मात्र वाढ झालेली पाहायला मिळते. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.